हॅलो, आज अक्षयतृतीया आहे. तर सर्वात पहिले तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीयेपासून आंबे खायची सुरुवात होते आणि आम्ही कालच आंब्यांची खरेदी केलेली आहे. आज आम्ही अ, त्याचा आमरस बनवणार आहे. त्याचसोबत अ, देवाला नैवेद्य दाखवून मग आम्ही आंबे खायला सुरुवात करणार आहे. सीझनचे पहिले आंबे आणि सीझनचा पहिला आमरस आणि त्याचबरोबर सगळ्यांचं तोंड गोड करणार आहोत आणि देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. तर अ, चला बघूया. तर हे आहेत रत्नागिरीतले हापूस आंबे आणि त्याचा आता आम्ही आमरस बनवणार आहोत. तर आंब्याचा गर म्हणजे मँगो पल्प काढून घेतलेला आहे आणि त्यात हवी तेवढी साखर घातलेली आहे आणि तो आता मिक्सरवरती ग्राइंड करणार आणि आपला रस रेडी आहे. एकदम सोप्या पद्धतीने आमरस बनवता येतो. अ, काही जण याच्यात वेलचीही घालतात, आम्हीही कधी कधी घालतो. आई मस्त गरम गरम पुऱ्या तळतीये आणि टम्म फुगल्यात पुऱ्या, तुम्ही इथे बघू शकता. आणि बऱ्याचशा पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत, त्याही मस्त फुगलेल्या आहेत. त्याचबरोबर पापडाची तळणं काढते आणि आता आपण नैवेद्य वाढायला घेणार आहोत. तर सर्वात पहिले वाटीला तूप लावलं आहे आणि त्यात भात घालून वाटीतून भात आपल्या पानामध्ये टाकलेला आहे. अ, वाटीचा मस्त शेप येतो. हे मला करायला खरं तर खूप आवडतं. त्यानंतर त्यावरती वरण आणि मुगाची भाजी आणि पुऱ्या, त्यानंतर पोह्याचे पापड, कुरडई आणि खारोड्या आणि उडदाचे पापड, असे सगळ्या प्रकारचे पापड आम्ही आज तळलेले आहेत. त्यानंतर आपण आमरस बनवलेला होता, तो काही वेळ आम्ही फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवला होता. आता तो वाढणार आहोत. तर पाण्यात आमरसही आला आहे आणि आता कोशिंबीर, या कोशिंबिरीत उकडलेले स्प्राउटेड मूग, बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिमूटभर मीठ आणि तिखट आणि दही घातलेलं आहे. आता कोशिंबीर वाढणार आहोत. आता कोशिंबिरीनंतर वरणावरती तुपाची धार तर मॅन्डेटरी आहे. आणि अशा प्रकारे आपल्या नैवेद्याचं पान रेडी आहे. किती सुंदर दिसतंय ना पान, असं बघूनच तोंडाला माझ्या पाणी सुटलंय. तर आज अक्षय तृतीयेला आम्ही पूजा मांडली होती. तर मातीच्या घटांमध्ये धनधान्य ठेवतात आणि मातीच्या घटांमध्ये, अ, पाणीसुद्धा ठेवतात आणि त्याची पूजा करतात. आणि पूजा करताना नैवेद्य म्हणून आंबा आणि टरबूजही ठेवतात. टरबूज ऑप्शनल आहे, पण अक्षय तृतीयेपासून आंबे खायला सुरुवात करतात, तर आंबा हा ठेवलाच जातो.
आणि देवापुढे देखील पहिला आंबा ठेवला जातो. ही पूजा यासाठी करतात की सगळं अक्षय व्हावं आणि घराची भरभराट हो.
तर आपलं नैवेद्याचं पान तयार झालेलं आहे आणि आता आम्ही नैवेद्य दाखवणार आहोत, तर चला बघूया.
तिला आंबे भरपूर आवडतात म्हणून तिला आमरस दिला आणि ती शेपूट हलवत हलवत खाते. काही ठिकाणी आमरस आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तसाच आमच्याकडे आमरस आणि पुरीचा नैवेद्य असतो. तर आता मी मस्त आमरसावरती ताव मारणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.